नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, आता शेतकऱ्यांना मिळणार नऊ हजार रुपयांचे अनुदान. हे नऊ हजार रुपयांचं अनुदान कोणत्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना मिळणार आहे, कोणकोणते शेतकरी पात्र आहेत, हे सविस्तर माहिती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करून घ्या. मित्रांनो, ए आय हे आधुनिक तंत्रज्ञान सर्वच क्षेत्रात वापरले जात आहे. जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हे तंत्रज्ञान वापरण्यास प्रोत्साहन देण्यासाठी जिल्हा बॅ बँकेच्या वतीने नऊ हजार रुपये अनुदान देण्यात येईल, अशी घोषणा बँकेचे अध्यक्ष मानसिंगराव नाईक यांनी बुधवारी बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केली. त्याचे शेतकऱ्यांनी जोरदार स्वागत केले. दरम्यान थकबाकीदार शेतकरी व सभासद संस्था यांना दिलासा देत पुन्हा एकदा बँकेच्या वतीने ओ टी एस योजना राबविल्यात असल्याचेही त्यांनी जाहीर केले. येथील धनंजय गार्डनने अठ्ठ्याण्णववी वार्षिक सर्वसाधारण सभा नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झाली. यावेळी बँकेचे उपाध्यक्ष जयश्री पाटील, संचालक मोहनराव कदम, संग्रामसिंग देशमुख, महेंद्र लाड, सुरेश पाटील, अमोल बाबर, तानाजी पाटील, वैभव शिंदे, राहुल महाडिक, बी एस पाटील, बाळासाहेब होनमोरे, मनसूर खतीब, रामचंद्र सरगर, अनिता सगरे, माजी संचालक प्रताप पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी शिवाजीराव वाघ उपस्थित होते. शंभर टक्के वसुली केलेल्या संस्था पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष नाईक म्हणाले, जिल्हा बँक ही राज्यातील एक नंबरची बँक असून शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत आहे. शेतकऱ्यांना आर्थिक सक्षम करण्यासाठी प्रयत्नशील आहे. ए आय तंत्रज्ञानासाठी पंचवीस हजारांचा खर्च येतो. त्यासाठी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटकडून नऊ हजार दोनशे पन्नास रुपये, साखर कारखाने सहा हजार सातशे पन्नास रुपये देणार आहे. शेतकरी हिश्श्याचे नऊ हजारांचे अनुदान न परत फेडण्यासाठी देणारे आहे. याद्वारे शेतकऱ्यांना ऊसाचे पीक, पाणी, खते आणि रोगांचा प्रादुर्भाव याबाबतची माहिती मिळणार आहे. अध्यक्ष नाईक म्हणाले, जिल्हा बँकेची प्रत्येक गावात शाखा सुरू करणे शक्य नाही, त्यामुळे प्रत्येक गावात मायक्रो ए टी एम सुरू केले जाईल. विविध पेन्शन, शासकीय योजनेचे पैसे गावातच पैसे मिळतील. गावातील महिलेस ए टी एम चालविण्यासाठी देण्यात येईल, त्याद्वारे रोजगाराची संधी मिळेल. दहा हजार कोटींच्या ठेवींचे उद्दिष्ट. अध्यक्ष नाईक म्हणाले, जिल्हा बँकेने मार्च अखेर आठ हजार आठशे ब्याण्णव कोटींपेक्षा जास्त ठेव संकलन केले, तर सात हजार अठ्ठ्याऐंशी कोटींपेक्षा जास्त कर्जपुरवठा केला आहे. एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी बँक शंभराव्या वर्षात पदार्पण पदार्पण करीत आहे. या कालावधीत दहा हजार कोटींचे ठेवींचे उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना पाठबळ देत पंच्याऐंशी टक्के पीक कर्ज वाटप केले आहे. अन्य बँकांनी केवळ पंधरा टक्के कर्ज वाटप केले. बँक शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभी असून मागील वीस वर्षात बँकेला शाखा विस्तार करता आला नाही. मार्च दोन हजार पंचवीसमध्ये बँकेचा नेट एन पी ए शून्य टक्के झाला आहे. रिझर्व्ह बँकेचे निकष पूर्ण केल्याने दहा शाखांना मंजुरी दिली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता शेतकऱ्यांना या नऊ हजार रुपयांच्या अनुदानातून ए I system जे आहे ते वापरता येईल आणि अशा पद्धतीने शेतकऱ्यांना एक मोठा फायदा होईल. अपेक्षा करतो मित्रांनो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपण परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.